DARYAPUR कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी गजानन नवलकर राहणार चांडोला हे बाजार समितीमध्ये हरभरा विक्रीला घेऊन आले होते. त्यांनी हमालांना बारदाणे मागितले, त्यास हमालांनी देण्यासाठी नकार दिला. त्यामुळे शेतकऱ्यांनी सभापती यांच्याकडे जातो असे म्हटले असता समीर नामक हमालाने व त्याचे सहकारी यांनी मिळून शेतकऱ्याला मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यानंतर शेतकरी ज्ञानेश्वर वडदकर राहणार बाबरी यांनी शेतकरी व हमालामधील वाद निपटविण्याचा प्रयत्न केला. मात्र शेकडो हमालांनी शेतकऱ्याला चांगलीच मारहाण केली. यात ज्ञानेश्वर वडदकर यांच्या तोंडावर वार करण्यात आले. त्यात शेतकरी हा गंभीर जखमी झाला.
काय झाला?
विषय असा झाला की ते इथं दानोळा पडला, त्या पोरानं वतला दानोळा पडला तर त्याला लाता मारल्या, पहिल्याने मारलं, अजून दुसऱ्याने मारलं. अरे मी आपला गहू मारून राहिले तर मलाही मारलं ते.
कोणा हमाल आहे ना?
आम्हाला.
सदर घटनेची माहिती बाजार समितीतील शेतकऱ्यांना मिळताच त्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर DARYAPUR ते अकोट रस्त्यावर चक्काजाम आंदोलन केले. जोपर्यंत मारहाण करणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही बाजार समिती सुरू करू देणार नाही, अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. तब्बल एक तासानंतर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल होऊन रागाच्या भरात शेतकऱ्यावर लाठीचार्ज सुरू केला. सध्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे कामकाज बंद पडले आहे. जोपर्यंत आरोपीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत बाजार समितीचे कामकाज सुरू होणार नाही, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. सदर घटनास्थळी बाजार समिती सभापती, उपसभापती व पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती उपसभापती नरेंद्र ब्राह्मणकर यांनी दिली आहे.
कॅमेऱ्यात आम्हाला हे आढळून आलं की कास्तकाराच्या अंगावर हमाल गेले, त्याला तर मारहाण केली. त्याच्यानंतर अधिक प्रकरण वाढून समोर अधिक दुसऱ्या शेतकऱ्याला त्यांनी मारहाण केली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस बोलावून त्यांच्यावर थोडं कारवाई करण्याचे आदेश दिले.
अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.